श्रावण सुरू झाला, शुभेच्छा देत असताना श्रावण पाळा, उगाच हॉटेलात जाऊन पुरी भाजी खाऊ नका. माझं लक्ष झालं असं कळलं की सकाळची वसुंधराची पुरी भाजी, त्याच्याही आधी मानेंची पुरी भाजी, अशा अनेक हॉटेलांच्या पुरी भाजी ह्या फेमस आणि घरच्यापेक्षा हॉटेलात जाऊन जास्त टेस्टी असतात म्हणून ते माझ्या शेजारी बसलेले होते. नंबर माझा आला होता बोलण्यासाठी. त्यांनी मला विचारलं की तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं भास्कररावांनी तो मुद्दा मांडला. वर विधान परिषदेत सुद्धा त्याच मुद्द्यावर तत्कालीन म्हणजे माणिकराव कोकाटे साहेबांकडे खातं होतं ते, त्यांनी त्याच्यावर समर्पक उत्तर दिलं की 1000 कोटी रुपये एक फ्लोअरवर सांगितलं. त्यानंतर मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये दोघाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने भगवंत देवस्थान क्षेत्र, कारण आमची नदी वरून वाहत नाही, तर ती पाताळातनं पुष्पावती ही वाहत. हे सगळं करत असताना माझा नेहमीच दृष्टिकोन राहिलेला आहे की या तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न, मग ते सभागृहात असो, मार्गी लावलेला, ही मला मी भेटतो ते तालुक्याचे प्रश्न मांडण्यासाठी जास्तीत जास्त भेटतो. आणि सभागृहात सुद्धा कोर्टात जाणार आहे, मी अमक्यात जाणार आहे, आणि तर कुणी कुणाला अडवलंय का त्या म्हणून? हायकोर्टाचा काय स्टे आहे का तुम्ही येऊ नका, तुम्ही या? प्रत्येक वेळेस मी आमच्याकडे सुद्धा भरपूर मटेरियल आम्ही पण गोळा करून बसलोय तुमचं. आम्ही मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, उपमुख्यमंत्र्याकडे जाणार आहे, आम्ही पण हायकोर्टात जाणार आहे, सगळीकडे जाणार आहे. त्यामुळे तशी चिंता फक्त हायकोर्ट उघडं आहे किंवा मुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे किंवा उपमुख्यमंत्र्याचं दार उघडं आहे, सगळ्यासाठी असतं. त्यामुळं बोलता बोलता त्यांनी एक 14 वर्षापूर्वीचा आर्यन शुगरचा संबंध नसलेला काढला आणि त्याच्यामध्ये हे केव्हा तर विधानसभेचा झालेला पराभव पचवता आला नाही म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून गुन्हा दाखल करायला लावला. हे चौकशी चालू आहे.
आरोप काय, तर जी साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही. सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात, एकच खातं असतं त्यांचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलाही असलं तर त्यांनी त्या एकाच जेवढी साखर विकली तेवढी रक्कम भरलेली आहे. ह्याचे पुरावे आमच्याकडे पण आहेत आणि बँकेकडे पण आहे. आणि आज 14 वर्ष दरवर्षी बँकेचं ऑडिट होत असतं आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही तर 14 वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो. हे झोपेतून जागे झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहेत बिनडिग्रीचे. आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागली, खोटं वागण्याची सवय लागली. एक वेळ असाच 2004ला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं, कोण जखमी झालेलं नाही, त्याचे व्हिडिओ होते, साक्षी झाल्या. नाना आमचे साक्षीदार आहेत, लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते. केस केले काळे आहेत, नाना काळे, कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे. आता वर्तमानपत्राचं काम आहे शेवटी, जे बरेच जण मला, आणि तुम्ही जर एखाद्या वकिलाला विचारलं, केस चालत असते हायकोर्टाची, आणि शेवटी दूध का दूध पाणी का पाणी झालं. पण 4-4.5 वर्ष त्याच्यावर मागच्या एका इलेक्शनमध्ये या आपण ते आता सगळे सर्रास काढून देतात मतदार यादीतलं नाव नंबर कुठल्या केंद्रावर आहे. मागच्या ह्याच्यात त्या लॅपटॉपवाल्यांनाच त्यांचे लॅपटॉप फोन. मग बँक काय झोपले का? 14 वर्ष ऑडिट झालेलं आहे बँकेचं. हायकोर्टात आम्हालाही हायकोर्ट आहे, आम्ही हायकोर्टात गेलेलो असतो आणि जाणार पण आहोत. आणि जे खोटं नाटक करणार आहेत त्यांच्या विरुद्ध पण आम्ही हायकोर्टात जाणारच आहोत. हे या निमित्तानं आपल्याला तुमच्या माध्यमातून, आपल्याला म्हणजे तुमच्या माध्यमातून ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना सांगू इच्छितो. शेवट एवढंच मला सांगायचं आहे की कांगावा करा.
आणि नाही ते संबंध बादरायण करण्याची पद्धत त्यांची फार पूर्वीपासून आहे. आता मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक बघितले, किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक राजकारणातले बरं का, हे सुसंस्कृत आहे. भले कमी शिकलेले असतील पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहे. असे अनेक जण मी पाहिले. पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पतिव्रता असल्यासारखं दाखवायचं. आणि तुमचे मूळ उद्योग काय होते हे सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही. तुम्ही काय काय उद्योग केले हे दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला लागली. काय आहे बाबा, काय काय केलं नाही. 24 लाल म्हणून कोण फेमस होतं? बार्शीतल्या पत्रकारांनी छापलेलं आहे 24 लाल. कोण होता 24 लाल? धान्याचा काळा बाजार, मटका, जुगार, हातभट्टी, काय केलं नाही तुम्ही? हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही. मी कसे का असताना पण या तालुक्याचे आमदार म्हणून 2 टर्म काम केलं, थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे. बेभान झाल्यासारखा वागणं बेता. इथून पुढं सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काय साधू संत नाही, आम्ही राजकारणात येतो आहोत, आम्ही या गावातच जन्म, गल्लीतलाच जन्म आहे आमचा, पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत येतात. पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार, त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही, म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतो. 100% जमतोय का नाही मला माहीत नाही, मला पण करतोय. कसं त्याची विल्हेवाट लावली आहे ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे. तुमचा GST आहे, तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं याची माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळं त्या गावच्या एवढंच मला सांगायचं. साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी आलते, रोहित दादांचा ह्याच्यावर विचारायला, ज्यांनी काय केलंय आणि तुमचा संबंध नाही ना, तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही, मग झोंबायचं कारणच नाही ना. ज्याचा संबंध असेल गिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं, स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं? त्यांनी तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही का? कुणी आरोप तरी केलाय का? कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे? शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कुणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे. हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलं. तुम्हाला झोंबायचं काय कारण आहे उगाच त्याच्यावर लगेच मुलाखत देणं, अमकं करणं? आणि तेच ते जुने म्हणजे एखाद्या त्या म्हण आहे आपली किंवा सवय असते कोणाकोणाला, घोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही, आणि कर्मणा गेली की परत ते काढायचं आणि ते चघळत बसायचं. आता ही राजकारणातली ही हाडकं तुम्ही किती दिवस चघळणार? तेच ते विषय परत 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 परत, आणि मग त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागलं की काय असं वाटायला लागलं भीती की आपण सुद्धा याच्या नादाने असं बोलतो का काय? हे चुकीचं आहे. फक्त एवढेच इशारा देतो, आता जशा भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात येईल. भ्यायचं तर काय कुणी कुणाला कारण नसतं. आमचाही जन्म इथलाच आहे.
एवढंच सांगायचं होतं. हे सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काही आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांत दादांकडे आम्ही आता तो विषय मांडला की आणि पदव्युत्तर त्याही बाबतीत निवेदन दिलंय, मेल केलेले आहे. त्याच्यानंतर त्या समाज कल्याणच्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्याही तिथून आता कारवाई मला वाटतं मिस्कर मॅडम आहेत अध्यक्ष, कदम पाटील सदस्य आहेत आणि जाधव नावाचे सचिव आहेत. तर त्यांचाही आता कामाचा वेग फुलफ्लेज असल्यामुळं ते चांगल्या प्रकारे वाढलेला आहे आणि अनेकांची विद्यार्थ्यांची सोय होऊ लागली. आपण आलात त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाश्ता आहे पुरी भाजी आणि बटाटे भाजी.